नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
निलेश सांबरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन दाभाड येथे झालं. सदर उद्घाटन हे जिजाऊ संघटनेचे मुख्य समन्वयक शरद अंबू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी भालचंद्र पाटील, किशोर पाटील, सी एस पाटील, विलास पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर उद्घाटन प्रसंगी निलेश सांबरे यांनी छोटी चौक सभा घेतली. या चौकसभेत बोलताना निलेश सांबरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितले की भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा मी खासदार झाल्यावर उपचाराविना एकही रुग्ण दगावणार नाही आणि तसे झालेच तर ती सर्वस्वी जबाबदारी माझी राहील. त्याचबरोबर या क्षेत्रातील एकही विद्यार्थी पैसे अभावी शिक्षणापासून वंचित राहणार नाही अशी शपथ निलेश सांबरे यांनी घेतली. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शिवाजी राऊत, भिवंडी सिनियर रिपोर्टर ची रिपोर्ट.